उत्तम एका खोलीत एकटाच झोपत होता. ललिता सासूजवळ झोपत होती. त्या दोघांची भेट होणं कठीण झालं होतं. त्या दोघांनी एका खोलीत झोपू नये असा थोरल्याचा हुकूमच होता. तो ललिता सासूजवळ झोपलेली पाहूनच मगच अंग टाकीत होता. परंतु वाटेल तेव्हा रात्रीचा उठून तो आतल्या खोलीत जात होता. त्याला झोपच लागत नव्हती. एकदा उत्तम जेवत होता. ललिता वाढत होती. तिला आजच सवड सापडली होती. ती उत्तमकडे पाहून हसत होती. उत्तम हळूच म्हणाला, ललिता. बोला ना. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहत राहिली. रात्री दूध घेऊन आईला पाठवू नकोस, तू ये. बरं आहे. तिने होकारार्थी मान डोलवली. उत्तम पुन्हा म्हणाला, मला झोप लागत नाही. ये हं. मलाही झोप लागत नाही, मी जरूर येईन. ती हसली आणि त्याच वेळी थोरला सासरा आत आला. तो रागानं लाल झाला होता. म्हणाला, प्रत्येकानं आपल्या मर्यादा सांभाळून वागावं. हा फाजीलपणा या घरात मी चालू देणार नाही. एवढं बोलून तो निघून गेला. उत्तम आणि ललिता त्यांच्या आनंदात विष कालवलं गेलं. ती डोळ्याला पदर लावून रडू लागली. उत्तम ताटावरून उठला आणि आपल्या खोलीत गेला. थोड्याच वेळानं पुन्हा थोरला सासरा ललिताकडे गेला आणि आवाजात गोडवा आणून म्हणाला, ललिता. जी. तिनं फरकन बुरका ओढला. आता जे मी बोलतो त्याबद्दल तुला राग आला? त्यानं विचारलं. नाही. ती हळूच उत्तरली. मग तो म्हणाला, तुम्ही पती पत्नी आहात, तुम्हाला बोलण्याची बंदी कोण करणार? माझी तर मुळीच आडकाठी नाही. फक्त आपण मोठी माणसं आहोत हे तुम्ही लक्षात घ्यावं म्हणून मी बोललो. नंतर तो निघून गेला आणि ललिता त्याचा विचार करू लागली. आत्ताच्या त्याच्या बोलण्यानं तिला बरं वाटलं. आपला हा थोरला सासरा आहे आणि तो स्वभावानं तापट आहे असं समजून ती पुन्हा हसू लागली. रात्र झाली होती. उत्तम आपल्या खोलीत झोपला होता. ठरल्याप्रमाणे ललिता आज येणार नाही असं त्याला वाटत होतं. त्यानं आशाच सोडली होती. उत्तमची आई उठली. तिनं प्रथम थोरल्याला दूध नेऊन दिलं. आज 12 वर्ष थोरल्याची बायको मेल्यापासून धाकटी भावजय म्हणून उत्तमची आईच त्याची सगळी सेवा करीत होती. नंतर ती उत्तमला दूध घेऊन निघाली तेव्हा ललिता म्हणाली, सासूबाई, ते दूध घेऊन मी जाते, त्यांनी मलाच बोलावलं आहे. हे ऐकून सासू चकित झाली. म्हणाली, परंतु तुझ्या थोरल्या सासऱ्याला ते खपणार नाही, त्यांचं काय?
त्यांची मुळीच आडकाठी नाही असं त्यांनीच मला सांगितलं आहे. असं म्हणून ललिता दूध घेऊन उत्तमच्या खोलीत गेली. ती खोलीत येताच उत्तमनं दरवाजा आतून बंद करून घेतला आणि ललिता तिथं झोपली. उत्तमला वाटत होतं रात्रीच थोरला चुलता येणार आणि पुन्हा आरडाओरड करणार, पण तो आलाच नाही. उत्तमला नवल वाटलं. पहाटे ललिता सासूच्या खोलीत गेली तेव्हा तिथं सासू नव्हती. तिनं परत जाऊन उत्तमला सांगितलं आणि तो दारात येऊन उभा राहिला. थोड्या वेळानं त्याची आई थोरल्याच्या खोलीतून बाहेर पडताना दिसली. काहीतरी द्यायला गेली असेल असं म्हणून अंथरुणावर पडला. परंतु दुसऱ्या दिवशी सासूनं ललिताला उत्तमचं दूध घेऊन त्याच्या खोलीत जाऊ दिलं नाही आणि रात्रभर थोरला भूतासारखा घरात फिरू लागला. कोण कुठं झोपला आहे, कोणत्या खोलीत दिवा मालवला आहे, कोण जागा आहे याची तो चौकशी करीत होता. 15 दिवस लोटले, 15 दिवस लोटले. उत्तमचा बाप एका पाहुण्याकडे मुंबईला गेला होता. त्याला 8 दिवस लागणार होते आणि मालाची काही खरेदी करण्यासाठी उत्तम नागपूरला गेला होता. त्याच्याकडं थोरल्यानं इतकी कामं दिली होती की त्याला 4 दिवस परत येताच येऊ नये. घर रिकामं होतं. सकाळीच थोरल्याची अंघोळ झाली. मग त्यानं गंधानं कपाळ, गळा आणि कान चितारले. देवाची पूजा उरकली आणि तो उत्तमच्या आईला म्हणाला, हे पहा, आज एकादशी आहे, तेव्हा तुम्ही सर्व मुलाबाळांना घेऊन अमरावतीला जाऊन अंबाबाईची पूजा करून यावं. मला जायला हवं होतं, परंतु काम फार आहे. ललिताला घेऊन जाऊ का? उत्तमच्या आईनं भीत भीत प्रश्न केला आणि एकदम भुवया चढून तो म्हणाला, नको, ते लोकाचा माणूस आहे. जर माझ्या बायकोला का पाठवली असं उत्तम म्हणाला तर आपण काय उत्तर देणार? आणि तो कधी येईल याचाही नेम नाही. मग ती काहीच बोलली नाही. तिनं तयारी केली आणि सर्व मुलांना घेऊन ती निघाली. तिला मोटारीत बसून थोरला म्हणाला, रात्र करू नका, चोरांची भीती आहे, तेव्हा वस्ती करा नि सकाळीच या, जा. सर्व माणसांना घालून थोरला मोकळा झाला. घरात 4 माणसं आणि ललिता एकटीच होती. दिवसभर तिला काहीच वाटलं नाही. रात्रीची जेवणं झाली. नोकर चाकर पांगलले. ललिता आपल्या खोलीत झोपली होती आणि सर्वत्र सामसूम झाली. बाहेर काळोख मी म्हणत होता. सावकाराचा तो प्रचंड वाडा अंधारात बुडाला होता आणि त्यात ललिता आणि थोरलाही दोघच होते. ललितानं आतून कडी लावली नव्हती. ती दार पुढं करून झोपली होती. दिवा जळत होता. तिला झोप लागली होती.